नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. आणि काय चाललंय तुमचं? माझं चहा पाणी झाले. आज एकदम उदास उदास वाटायला लागले. असं थंडी वगैरे पडते, इकडचा असा गार सुमसुम वारा सुटतोय, काहीच करमत नाही आहे. तुम्ही सांगा काय करावं लागेल? मन एकदम उदास झाले. सांगा तुम्हाला काय सुचत असेल तर. काही म्हणजे काहीच करमत नाही. मग चिमण्यात चिवचिवायला, कोंबड्यात बोलायला, यांच्यासोबत पापा या म्हणायला, तिकडं पाड्या आहेत पण काहीच करमत नाही आहे. जनावरेत कामातून उमजत नाही आहे पण काहीच करमत नाही. तिकडं आपल्या शेळ्या गेल्यात. आज दिवसभर तर इतकं उदास, दिवसभर झोपूनच होते. त्यामुळं खरंच लय वाईट वाटतंय हो. कशासाठी काय माहीत नाही, पण मन लय उदास आहे. आहे का तुमचं मन उदास? सांगा कमेंटमध्ये. कुणाला असं असं होतं कधी कधी, माझ्यासारखं मन उदास होतं, कधी करमत नाही, कधी करमतं, बरोबर ना? होतं कधी कधी असं. जाऊ द्या. मला पहिलाच काय करमत नव्हतं, तुम्ही बघितलं. दाजींना म्हणलं तुम्ही काम केलेलं बघून मला तर करमतंय का बघू जरा, त्या कुंडीला चुना लावून घ्या. मी दाजींना कामाला लावलंय, बघू शकता तुम्ही. आतील कुंडीला आपण पाणी भरतो, त्याला चुना लावून घेतलाय. कारण कुंडीला चुना लावल्यावर ज्या टाकीत आपण पाणी भरतो त्या कुंडीला, त्या टाकीला जर आपण चुना लावला तर तिथं शेवाळ होत नाही. तुम्हाला मी दाखवते नंतरच्या व्हिडिओमध्ये. आणि इथं असा चुना लावला ना इथं साईडला, तर जनावरांच्या गोचड्या वगैरे पडलेल्या अशा इथं जाऊन बसत नाही, चिटकत नाही. आणि हे बघा इकडं भैया कसा मोबाईल बघायला लागलाय लपून लपून. आणि हे बघा शेजारचं दाजी, यांचं तर काय सांगूच नका, येऊन जाऊन फोनमध्ये. आणि <laughs> मला म्हणते तुम्ही फोनमध्ये बघता आणि मी म्हणते त्यांना फोनमध्ये बघता. चेष्टा मस्करी चालते आमची थोडीफार. आणि हे बघा आमच्या कोंबड्या आणलेल्या, मगाशी आणलेत कोंबड्याशी, आणि याला लागलेत दाणं खायला. आणि इकडं निवांत बसलेत दाजी लाजून कॅमेऱ्याकडे.